नमस्कार, मी Dr Manjiri Joshi, गेले 30 वर्ष पुण्यामध्ये आयुर्वेदाची प्रॅक्टिस करते आहे. प्रॅक्टिसच्या दरम्यान बरेच पेशंट बघितले गेलेले आहेत आणि या दरम्यान मी पंचकर्मामध्ये डिप्लोमा केलेला आहे आणि गुजरात जामनगर येथून गर्भसंस्काराचं विशेष ट्रेनिंग घेतलंय. हे ट्रेनिंग घेण्यामागे उद्देश असा होता की जेव्हा प्रॅक्टिस करायला सुरुवात केली तेव्हा बऱ्याच मुली विचारायला यायच्या की मी प्रेग्नंट आहे, मी हे खाऊ का, ते खाऊ का? सो असं लक्षात आलं की याची खूप गरज आहे आणि जेव्हा आपण काहीतरी राष्ट्राला परत देऊ इच्छितो तर मला असं वाटलं की this is the right way to give back to our nation. So राष्ट्राला जर का आपण एक चांगली सशक्त सक्षम पिढी देऊ शकलो तर त्याचा उपयोग नक्कीच पुढे आपल्या देशाच्या विकासामध्ये होऊ शकेल, असा एक विचार मनात आला आणि हे गर्भसंस्काराचे वर्ग घ्यावे असा माझा निर्णय मी करून त्याप्रमाणे गर्भसंस्काराचे वर्ग घ्यायला पण सुरुवात केली. प्रॅक्टिसच्या दरम्यान मी गेले 15 वर्ष फॉरेनर्सला आयुर्वेद शिकवते.